G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक. एसाशिन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या राज्याच्या सरचिटणीसपदी तसेच सर्व सेलच्या प्रभारी अध्यक्षपदी आमदार रोहित पवार यांची निवड झाली आहे. आज कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये त्यांचे आगमन होताच समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले, फटाके फोडले, तसेच त्यांची भव्य मिरवणूक खांद्यावर घेऊन कर्जत शहरामधून काढण्यात आली. यावेळी त्यांनी ग्रामदैवत संत सद्गुरू गोदड महाराज व महासती अक्काबाई मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन शुभ आशीर्वाद घेतले.
आबा वर बघा.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोदड महाराज की जय.
चला झालेले बाहेर या.
मोबाईल करते का चोरावं लागेल. ज्यांचं झालंय त्यांनी इकडे या. विषयांवर, चांगल्या विषयांवर आमदार रोहितदादा पवार यांनी कर्जत जामखेडसह महाराष्ट्राच्या गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, नोकर वर्ग अशा विविध सगळ्या विषयांवर लक्ष वेधलं. फक्त लक्षच वेधलं नाही तर सरकारमध्ये काम करत असणाऱ्या अनेक मंत्र्यांचे वेगवेगळे प्रकरण भ्रष्टाचाराचे असतील, काही वेगळ्या संबंधातले असतील, काही नागडे उघडे असतील, असे सगळे प्रकरण दादांनी महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडण्याचा हिरिरीने प्रयत्न केला. आणि म्हणूनच या सामान्य जनतेच्या जोरावर, कर्जत जामखेडकरांच्या या जनतेच्या बळावर आदरणीय दादांनी जे काय विधानसभेत प्रश्न मांडले आणि जे काही प्रश्नांची सोड कैलासवासी आदरणीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन चाललेला, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं प्रेरित होऊन चाललेला हा पक्ष गेल्या अनेक दिवसांपासून सत्तेत होता, विरोधात होता, परंतु सत्तेत असताना देखील आणि विरोधात असताना देखील कायम शेतकरी आणि कष्टकऱ्यांचाच विचार या पक्षाने नेहमी केला. आज याच पक्षात या महाराष्ट्रातला एक तरुण तडफदार आमदार, एक अभ्यासू, लोकांच्या प्रश्नाची जाण असणारा आमदार म्हणून आज नावारूपाला आलेला आमदार रोहितदादा पवार यांचं नेतृत्व पक्षाने देखील अतिशय चांगल्या पद्धतीने मान्य करून आज पक्षातीलच अतिशय चांगल्या पद्धतीची जबाबदारी, एक मोठी जबाबदारी आदरणीय दादांना या ठिकाणी दिली आणि म्हणून आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना प्रचंड आनंद या ठिकाणी झालेला आहे. या दिलेल्या पदातून महाराष्ट्रातील सर्व युवकांना, विद्यार्थ्यांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, कामगारांना या सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न आदरणीय दादा निश्चितपणाने करतील अशी खात्री आमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. आणि म्हणूनच हा अभिमान आम्हाला असल्या कारणानं आज कर्जत तालुक्यातील हे सगळे कार्यकर्ते स्वयंप्रेरणेने काल दुपारी दादा दोन वाजता अचानक ठरलं की तुम्ही येणारे हा मेसेज आम्हाला मिळाला आणि अचानक ठरलं की बाबा उद्या दादांना आपल्याला सर्वांना भेटायचंय, दादांचे दादांचं अभिनंदन करायचंय. विधानसभेत या महाराष्ट्राच्या विविध प्रश्नांना तुम्ही तोंड फोडलं, वाचा फोडली, या याबद्दल तुमचे आभार मानायचे. म्हणून हे सगळे कार्यकर्ते स्वयंप्रेरणेने आज दादा या ठिकाणी उपस्थित झालाय. आम्हाला अभिमान आहे, ज्या आमदाराचं आम्ही काम केलं, ज्या आमदाराच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा राहिलो, तो आमदार निश्चितपणाने महाराष्ट्राच्या पहिल्या पाच आमदारांमधला आमदार आहे, याचा अभिमान निश्चितपणाने आम्हाला आहे. गेल्या दहा दिवसांपासून गेल्या दहा दिवसांपासून आम्ही विधानसभेत दादा बोलतोय, C B I, E D, income tax, विविध राज आपल्या ज्या काही प्रशासकीय यंत्रणा आहेत त्या तुमच्या मागे लावण्याचा प्रयत्न केला, तुमच्या चौकशा लावल्या, पण तुम्ही या कुठल्याही चौकशीला भीक न घालता आज या ठिकाणी महाराष्ट्रातल्या या गरीब जनतेसाठी तुम्ही लढताय, याचा आम्हाला निश्चितपणाने अभिमान आहे. आणि म्हणूनच इथून पुढच्या काळात आज गोदन महाराजांच्या साक्षीने हे सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने सांगतो, इथून पुढच्या काळात दादा तुमच्या बरोबर जसं इथून पाठीमागे आम्ही होतो त्याच पद्धतीने इथून पुढे आम्ही या ठिकाणी राहू असा या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आज तुम्ही महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस पदावर जे काय विराजमान झालेला आज जी जबाबदारी पक्षाने तुम्हाला दिलेली आहे त्याबद्दल राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो.
या महाराष्ट्राचे तरुण तडफदार लाडके आमदार माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब यांचा कर्जत शहरामध्ये तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने अभिनंदन करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. माननीय आमदार रोहितदादांनी आता सागरभाऊंनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, विद्यार्थ्यांचे, महिलांचे प्रश्न या ठिकाणी पोटतिडकीने मांडले. आपण पाहिलं असेल की आताचं जे सरकार आहे तर ते अतिशय हुकुमशाही पद्धतीने चालणारं सरकार आहे. सरकारच्या विरोधात बोलणाऱ्याचं तोंड दाबण्याची प्रक्रिया आता या काळामध्ये घडतीये. परंतु अशा कुठल्याही भीतीला ते घाबर म्हणजे भीती का त्यांना वाटली नाही, घाबरले नाही, अगदी निडरपणे त्यांनी हे प्रश्न आपल्या विधानसभेमध्ये मांडलेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्हा सगळ्यांना आमच्या आमदाराचा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी अभिमान वाटतो. त्याचबरोबर माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब यांची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी पक्षाच्या निवड झालेली आहे. त्याचबरोबर सर्व फ्रंटलच्या आणि सगळ्या सेलच्या प्रभारीपदी देखील त्यांची निवड झाली आहे. म्हणून सगळ्या उपस्थित कार्यकर्त्यांच्या वतीने मी दादांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राच्या या त्यांच्या भावी कार्यासाठी मी मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मला वाटतंय सगळ्यांनी ज्यांनी त्यांनी आमदार रोहितदादा पवार यांच्या स्वागताची आणि ज्याला त्याला रोहितदादांचा सन्मान करायचा आहे. रोहितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस झालेत, परंतु पक्षाच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या आघाड्या या दादांच्या अंतर्गत येतात. त्याच्यामुळे दादा हे महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अर्धे अध्यक्ष आणि पूर्ण सरचिटणीस आहेत. काय त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्राला पूर्ण सरचिटणीस आणि महाराष्ट्राचा अर्धा अध्यक्ष राष्ट्रवादीचे हित बसलेले, त्याच्यामुळे राष्ट्रवादी या सद्गुरू गोदड महाराजाच्या नगरीतूनच चालणार आहे आणि ती आमदार रोहितदादा पवार यांच्यापासूनच चालणार आहे. ही या ठिकाणी सगळ्या जनतेला आणि महाराष्ट्राला माहिती. एक तरुण तरफदार आणि न डगमगता काम करणारा एक व्यक्ती कोण असेल, आमदार कोण असेल, तर महाराष्ट्रामध्ये आमदार रोहितदादा पवार यांनी ओळख निर्माण केलेली. त्याच्यामुळे जास्त न बोलता कुणा कुणाला बोलायचं असलं तर.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.